नगर परिषद, नगरपंचायत निवडणुका आणि त्यावर सावली टाकणारी धनशक्ती. निवडणूक काळात एकच चर्चा होती, 10,000, 15,000, 25,000, अगदी 30,000 रुपयांपर्यंत रक्कम वाटप झाल्याची चर्चा. पुरावा नाही, पण चर्चा मात्र चौका चौकात, गल्लीबोळात. आता मात्र या चर्चेला वेगळं वळण मिळालंय, थेट बॅनरच्या माध्यमातून. kankavli हळवल फाट्यावर झळकणारा हा बॅनर येणाऱ्या जाणाऱ्यांचं लक्ष वेधून घेतोय आणि लोकशाहीवर थेट प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय. समान मत, समान किंमत. शहरातील मतदारांना 15,000 देणाऱ्यांनी ग्रामीण मतदारांवर अन्याय करू नये. हा फक्त बॅनर नाही, तर लोकशाहीची थट्टा उघडी पाडणारा आरसा आहे. शहरी मतदारांना जर 15,000 मिळतात, तर ग्रामीण मतदार कमी का? आम्हालाही तेवढेच द्या, अशी अप्रत्यक्ष पण स्पष्ट मागणी या बॅनरमधून केली जात असल्याची चर्चा आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा बॅनर आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात चर्चेचा केंद्रबिंदू ठरलाय. पैशावर चालणारी लोकशाही की मतावर उभी असलेली लोकशाही, हा प्रश्न आज कणकवलीतल्या एका बॅनरमधून संपूर्ण व्यवस्थेलाच विचारला जातोय. कोकण संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.